की स्वतःची झोपडी तुम्ही शाबूत ठेवली पाहिजे. स्वतःची झोपडी म्हणून दुसऱ्याच्या झोपड्यामध्ये गेलात आणि त्यांनी गांडीवरती लात मारली तर तुम्हाला राहायला जागाच नाही, उघड्यावरतीच राहावं लागेल. बाबासाहेब जाता जाता आपल्याला असताना बरंच जागृत करून गेले. आपल्याला जागृत करून घेतले, पण आम्ही जागृत राहिलो नाही. आम्हाला असं वाटलं की अब हमसे कौन बिगाड़ सकता है, मैं तो डॉक्टर बन गया हूं, इंजीनियर बन गया हूं, एक छोटी मोटी फैक्ट्री है, अधिकारी बन चुका हूं. आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णय जसा आला, सात जजेस बेंचचा निर्णय जसा आला आणि त्या जजमेंटचा असणारा ऑथर आर एस गवई आहेत, सॉरी त्यांचा मुलगा आहे, आर एस गवईंचा असणारा मुलगा आहे. तसे खडबडून.